नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीचं कटिंग कसं करायचं आहे ते बघणार आहोत. आपल्याकडे मेजरमेंटला ब्लाऊज येतं, त्या ब्लाऊजवरून आपल्याला मेजरमेंट घेऊन कशा पद्धतीने बाही कटिंग करायची आहे त्याचा जो फॉर्म्युला आहे बाही कटिंगचा तो मी आज तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला मुंडा किती घ्यायचा आहे, दंडघेर कसं घ्यायचं आहे, मार्जिन किती असलं पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्या त्याच्यामध्ये राहणार आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक पॉईंट योग्य पद्धतीने समजणार आहेत. जर व्हिडिओ तुम्ही स्किप करता बघितला आणि तसेच जर मला कमेंट केल्या तर त्याला काही अर्थ नाही राहत मैत्रिणींनो. तर त्याच्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ एकदम व्यवस्थित आणि स्किप न करता बघायचा आहे. कारण काय आहे मैत्रिणींनो, माझी जी पद्धत आहे, माझी जी मेथड आहे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करण्याची किंवा ब्लाऊजचं पॅटर्न काढण्याची, ती एकदम सोप्यात सोपी आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला फक्त व्हिडिओ जो आहे तो काळजीपूर्वक आणि व्यवस्थित बघायचा आहे शेवटपर्यंत. तर चला मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूयात. मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे. तर चला पुढे जाऊयात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मला तुम्हाला काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे मैत्रिणींनो. आमचं जे ॲप आहे दीप्स कोचिंग, प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही चेक करू शकताय. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर तुम्ही करू शकताय. ॲप आमचं दीप्स कोचिंग नावाचं आहे, त्याच्यावरती सर्व काही डिटेल तुम्हाला दिले जातील. त्याच्यामध्ये भरपूर असे कोर्सेस आहेत जे की अगदी कमी किमतीचे असणार आहेत. अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीचे आमचे कोर्सेस असतात. जर तुम्हाला कोर्सेस करायचे असतील किंवा तुम्हाला शिलाईमध्ये इंटरेस्ट असेल, तुम्हाला नसेल, तुमचं कोणी नातेवाईक असतील किंवा त्या जे कोणी तुमचे लहान बहीण किंवा कोणी अजून असेल ज्या लेडीज ज्यांना शिकायची इच्छा असेल, तुम्ही त्यांना पण ही जी लिंक आहे ती शेअर करू शकताय. ठीक आहे, आपल्या आजच्या व्हिडिओची, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. आणि मैत्रिणींनो, दीप्स कोचिंग पुन्हा एकदा मी सांगते, दीप्स कोचिंग नावाचा ॲप आहे प्ले स्टोअरवरती, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकताय. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मैत्रिणींनो, इथं मी मेजरमेंटसाठी हे ब्लाऊज घेतलेलं आहे आणि ह्या ब्लाऊजची जी काही बाही आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे बाही काढायची आहे. डायरेक्ट कपड्यावरती मी तुम्हाला इथे बाही काढायला शिकवणार आहे. आपण डायरेक्ट इथे कपड्यावरती बाही जी आहे ती कटिंग करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तर काय करायचं आहे आपल्याला, हे जे बाहीचं मेजरमेंट आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी बाही आपल्याला अशी व्यवस्थित ठेवायची. बघा, त्याची जी शिलाई आहे ती अशी ठेवायची आहे आणि मग इथे आपल्याला असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता इथे मी बाहीचं माप घेणार आहे. तर माझं जे बाहीचं माप येते ते येते 6 इंच. बघू शकता तुम्ही 6 इंच इथे बाही उंची आलेली आहे. दंडघेर आलेला आहे इथे 5.5 इंच. ठीक आहे, आता इथे दंडघेर 5.5 इंच आणि बाहीची जी उंची आहे ती आलेली आहे 6 इंच. आता ह्यानुसार आपल्याला हा जो कपडा आहे डायरेक्ट कपड्यावरती मी शिकवणार आहे आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती कशा पद्धतीने स्लीव्ज काढायची आहे ते बघायचं आहे. तर बघा आता कपडा जो आहे तो मी असा ठेवणार आहे. अगोदर असा ठेवून बघूयात, तिथे जर बसली तर ठीक आहे, पण इथे बसणार नाहीये बाही, त्याच्यामुळे मी काय करते बघा बाहीचं इथे मी तुम्हाला ड्राफ्टिंग कसं करायचं ते शिकवणार आहे. आता बघा 6 इंचाची आपली बाहीची उंची होती, 5.5 इंच आपलं बाहीचं दंडघेर आलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हेच ब्लाऊज हे उलट करायचं आहे. हे उलट केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे ही जी उंची आहे ना हे बघा ही अशी ठेवायची आहे आणि मोजून बघूयात ही किती आलेली आहे, ते 6 इंच आलेले आहे. ठीक आहे, तर आता जर समजा आपल्याला अस्तरचं ब्लाऊज शिवायचं असेल तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे आणि बिना अस्तरचं म्हणजे साधं जर ब्लाऊज शिवायचं असेल बिना अस्तरचं त्याच्यासाठी आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यावे लागणार आहे. तर इथे मी घेते अर्धा इंच एक्स्ट्रा, म्हणजे इथं जी माझी बाहीची जी उंची येणार आहे ती येणार आहे 6.5. ही 6.5 आल्यानंतर आत्ता काय करायचं आहे आपल्याला, हे जे मेजरमेंट आहे हेच आपल्याला इथे ठेवायचं आहे असं. हे बघा हे इथे असं घ्यायचं आहे आणि दंडघेर माझा हा इथपर्यंत येणार आहे, हे जे आहे एक्स्ट्रा मार्जिन असणार आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्याला माप घ्यायचं आहे, म्हणजे जे काय आपण आकार देणार आहोत तो आकार आपल्याला कसा द्यायचा आहे ते बघूयात. तर बघा आता ही इथे ही जी बाही आहे ना याला आपण अर्धा इंच जोडून घेतलेला आहे, बरोबर ना. अर्धा इंचाचं इथे मार्जिन दिलेलं आहे, तर अर्धा इंच आपण इथे सोडून देणार आहोत आणि ही जी बाही आहे इथे आपण अशी ठेवून घेणार आहोत. हे एकदम सिंपल आणि सोपं आहे मैत्रिणींनो, कुठलंच माप तुम्हाला घेण्याची गरज नाहीये. हे बघा बाही आपल्याला ही अशी ठेवायची आहे, अर्धा इंच आपल्या इथे खाली मोकळं सोडून द्यायचं आहे ओपन, म्हणजे हे आपलं अर्धा इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन असणार आहे. ठीक आहे, आणि ही जी बाही आहे ही आपल्याला अशी ठेवायची आहे ब्लाऊजवरती. हे तयार ब्लाऊज आहे मैत्रिणींनो, तयार ब्लाऊजवरून आपण हे सगळ्या गोष्टी इथे शिकत आहोत. आता ही इथे काय करायचं आहे आपल्याला, इथेपर्यंत हा आकार घ्यायचा आहे, थोडंसं हाफ इंच आपण एक्स्ट्रा घेऊन आणि इथे आपण असं जॉईंट करून घेणार आहोत आणि हा आकार आपण इथपर्यंत घेणार आहोत. बघा कधी कधी काय होतं, बाहीचा मुंडा आपला कमी होऊन जातो, बाहीचा मुंडा आपल्याला समजत नाही, बाहीमध्ये घोळ पडतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला ही ट्रिक सांगितलेली आहे. अगदी सोपी आहे मैत्रिणींनो, तुम्हाला फक्त काय करायचं आहे, व्यवस्थित बघायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो शांततेत आणि व्यवस्थित बघायचा आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत.
ठीक आहे, तर बघा फक्त असं ठेवायचं आहे, ही जी बाही आहे अशी ठेवायची आहे बस, कुठे ओढायचं नाहीये, काही करायचं नाही, काहीच करायचं नाही, जसं आहे तसं ठेवायचं. इथपर्यंत आपलं माप येतंय. इथे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि मग इथून आता आपण आपल्या बाहीला आकार देणार आहोत. बाहीला आकार देण्यासाठी काय करायचं आहे, इथून सरळ घ्यायचं आहे आणि इथून हा आकार असा द्यायचा आहे. ठीक आहे, हा आकार दिल्यानंतर काय करायचं, हा पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला सरळ असा जॉईन करून घ्यायचा आहे बस, काहीच करायचं नाहीये. हे दोन आकार, हा एक आपला आकार झालाय. आता आपल्याला छोटा आकार पण काढायचा आहे, म्हणजे आम्ही त्याला छोटा मासा म्हणतो. आमच्या क्लासेसमध्ये आमच्या मुली तेच म्हणतात, मच्छ आकार. ठीक आहे, तर बघा आता इथे हलका असा इथे इथपर्यंत घ्यायचा आहे हा राऊंड आणि मग त्याच्यानंतर इथून हा असा इथपर्यंतचा हा राऊंड देऊन टाकायचा आहे. हा झाला आपला छोटा आकार, छोट्या माशाचा आकार झालेला आहे. ही झाली आपली बाहीची सिंपल आणि सोपी पद्धत, एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. ठीक आहे, कुठे आपल्याला काही मार्जिन घ्यायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. फक्त जे काही ब्लाऊज आपलं व्यवस्थित असेल या ब्लाऊजनुसारच आपल्याला हे माप घ्यायचं आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला आता की आपण ही बाही कशा पद्धतीने काढलेली आहे. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला बाहीची जी आहे ती कटिंग तुम्हाला करायची आहे. मी कटिंग दाखवलेली नाहीये, फक्त तुम्हाला बाही कशी आखायची आहे डायरेक्ट कपड्यावरती ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. डायरेक्ट कपड्यावरती मी तुम्हाला आज बाही दाखवलेली होती, आतापर्यंत आपण फक्त पेपर पॅटर्नच घेत होतो. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर का कटोरी पेपर पॅटर्न शिकायचे असतील तर 28 ते 50 छातीपर्यंतचे आपले कटोरीचे पेपर पॅटर्नची सिरीज आहे, आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही चेक करू शकताय. आणि हो, त्याचं प्लेलिस्ट पण आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शोधण्याची गरज पण पडणार नाहीये, एकाखाली एक तुम्हाला सगळे व्हिडिओ दिसून जातील. 28 ते 50 छातीपर्यंतचे कटोरीचे पेपर पॅटर्न आहेत आपले तिथे. त्याच्यामध्ये तुम्हाला बाही कशी कटिंग करायची आहे, पेपर कसं काढायचा आहे, पेपर पॅटर्न हे पण दाखवलं गेलेलं आहे. मोठ्या साईजसाठी कटोरी कशी वाढवायची आहे, छोट्या साईजसाठी कशी घ्यायची आहे, गळा रुंदी किती घ्यायची आहे, अगदी सर्व डिटेल सांगितलं गेलेलं आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, चेक करायचं आहे, आपल्या चॅनलवरती आहेत 28 ते 50 छातीपर्यंतचे सर्व काही कटोरी पेपर पॅटर्नचे व्हिडिओज. आणि हो मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची मला कमेंट नक्की करायची आहे आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्याचं बेनिफिट त्यांना मिळणार आहे. अगदी सोप्यात सोपी पद्धत आहे ही, ज्यांना अजिबातच काही लिहिता वाचता येत नाही ते सुद्धा ही पद्धत वापरू शकताय मैत्रिणींनो. आणि हो, तुम्हाला जर का क्लासेस जॉईन करायचे असतील तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दीप्स कोचिंग नावाचं आमचं ॲप आहे, ते प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही चेक करू शकताय, ते डाउनलोड करायचं आहे आणि तिथे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीचे कमी किमतीचे पैसे पण जास्त नाही आहेत, अगदी कमी किमतीमध्ये तुमच्यासाठी ते कोर्सेस अवेलेबल आहेत, तर तुम्ही करू शकतायत. आणि बऱ्याचशा जणींना असा डाऊट असतो की क्लास जॉईन केल्यानंतर तर आम्हाला जर काही समजलं नाही किंवा काही डाऊट्स असले तर ते आम्ही कुठे विचारायचे आहे, तर त्याच्यासाठी मी ॲपवरती तुम्ही मला विचारू शकताय. तिथे चॅटबॉक्स पण आहे, ॲपवरती पण तुम्ही विचारू शकताय किंवा तिथे माझा नंबर पण मेन्शन केलेला आहे, नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय. फक्त कॉन्टॅक्ट करण्याची जी वेळ आहे ती दुपारी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. एवढ्या वेळेमध्ये तुम्ही माझ्यासोबत बोलू पण शकताय किंवा व्हॉट्सअपवरती मला मेसेज पण करू शकताय. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगायचा आहे. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.